सामना चालू होतोय, पहिलं षटक चालू होतंय. सचिन यांचं स्ट्राईक एंड वरती दिसतायत आपल्याला स्वतः कर्णधार Sameer dike. नॉन स्ट्राईक एंड वरती दिसतायत निमेश विकापे. पहिला चेंडू पहिल्या षटकातील सामना करण्यासाठी तयार. ऑफसाईडच्या दिशेने तटवला चेंडू. पाहूया किती धावा मिळतात. एक धाव पळून काढण्यात तर यश मिळालंय. दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते, मात्र दोन धावेत रोखले, दोन धावेत समाधान मानलंय V C C katalwadi chikhle या संघानं. संघाचा श्री गणेशा होतोय. या दोन धावाने संघाचं खातं उघडलंय. पहिल्या चेंडूवरती दोन धावा.
गाडी घेऊन जाऊ बॉम्बे मध्ये.
सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. या स्पेल मधला पहिला सेमीफायनलचा सामना. सचिन यांचा पुढचा चेंडू लेग साईडच्या दिशेने तटवलेला चेंडू. एक धाव तर नक्कीच. पाहूया दुसरी धाव पळण्यात यश मिळतंय का? मात्र रोखलंय स्वतः कर्णधार Sameer dike यांनी. एका धावेत समाधान. धावसंख्या एक न पुढे सरकते. धावसंख्या जाऊन पोचते ती तीन. पहिलं षटक प्रगती पथावर. पहिल्या षटकातील अवघे काही चेंडू बाकी. हा सामना बारा चेंडूंचा, हा सामना दोन षटकांचा. पाहूया दोन षटकात बारा चेंडू आपल्या संघासाठी किती धावा जमवू शकतात. V C C chikhle हा संघ आता मात्र स्ट्राईक एंडवरती आपण पाहतो एक डावखुरा फलंदाज निमेश विकापे. पुढचा चेंडू निमेश यांच्यासाठी. एक साईडच्या दिशेने तटवला चेंडू. एक धाव तर नक्कीच. पाहूया दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालू, मात्र दुसऱ्या धावेचा रोख लागतोय. दुसरी धाव मिळू शकत नाहीये. दुसरी धाव रोखली जाते. मधलेवाडी हा संघ एका धावेचे समाधान. धावसंख्या धीम्या गतीनं एका एका रनाने पुढे सरकते. अजूनही षटकातील पुढचे काही चेंडू बाकी असताना पहिल्या षटकाचा खेळ चालू. हा सामना बारा चेंडूंचा असेल, दोन षटकांचा असेल. आजच्या या पूर्ण दिवसमध्ये आजच्या या पूर्ण स्पर्धेचा हा पहिला सेमीफायनलचा सामना V C C कातळवाडी विरुद्ध मधलेवाडी. पुढचा चेंडू लेग साईडच्या दिशेने तटवण्याचा प्रयत्न आणि Sameer dike यांच्या बॅटमधून निघालेला हा चौकार. संघाची धावसंख्या आता मात्र चार न पुढे ढकलते, चार न पुढे जाते.
जाऊन पोचते बिनबाद आठ. षटकातील अजूनही काही चेंडू बाकी. सचिन आपल्या गोलंदाजी ट्रॅक वरती. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा रोखण्याचा प्रयत्न करतायत, किती गडी बाद करण्याचा प्रयत्न करतायत. पुढचा चेंडू सात आठ पावलांचा रनअप Sameer dike यांच्यासाठी. हा उत्कृष्ट चेंडू होता, चेंडू खराब नव्हता, मात्र हलका तटवलाय. एका धावेसाठी दुसरा धाव पळून काढण्यात यश मिळतंय का पाहूया. आणि दुसरी धाव सुद्धा चोरट्या पद्धतीने पूर्ण होते. दोन धावा मिळत आहेत, दोन धावा पळून काढण्यात यश प्राप्त होते दोन्ही फलंदाजांना. धाव संख्या पुन्हा दोन न पुढे सरकते, गती दोन न वाढली आहे, दोन न पुढे गेले आहे, धाव संख्या जाऊन पोहोचले आहे बिनबाद दहा. अजूनही पहिल्या स्पेल मधले, पहिल्या षटकामधले काही चेंडू बाकी आहेत. सात आठ पावलांचा रनअप येतोय सचिन आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय Sameer dike आणि नॉन स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय निमेश विकाते. या पंचक्रोशीत धडाडीचे फलंदाज म्हणून नावाजलेले Sameer dike स्ट्राईक एंडवरती. उंच तटावला चेंडू, पाहूया झेल होतो का? क्षेत्ररक्षण आणि कौतुक करावं तितकं कमी, कौतुक करावं तितकं कमी. एका हाताने मात्र झेल पकडलाय अंकित यांनी आपल्या संघासाठी. खरोखरच उत्कृष्ट उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. असं उत्कृष्ट दर्जाचं क्षेत्ररक्षण जर आपल्याला पाहायला मिळालं तर खरंच धन्य म्हणावं लागेल. या cricket क्षेत्रात असं खूप याला पाहायला मिळतं आपल्याला. पहिला धक्का मिळतोय कातळवाडी या संघाला स्वतः कर्णधार डीके यांच्याकडून. पाहूया आता त्यांची जागा घेण्यासाठी कोण येत आहेत नवीन फलंदाज. बाद झालेल्या फलंदाजाची जागा घेण्यासाठी येणारे नवीन फलंदाज अभि. मला वाटतं पहिला षटक संपतंय, पहिला षटक संपल्याची घोषणा होते आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची मात्र धावसंख्या जाऊन पोहोचते एक गडी बाद दहा, वन झिरो टेन. आता मात्र सहा चेंडूचा खेळ बाकी.
त्यांना वाटलं लाईट गेली की काय. बोल बोल पटकन घ्या दे आता. त्यांना वाटलं लाईट गेली की काय.
दुसरा षटक, पहिला चेंडू डावखुरा फलंदाज निमेश यांच्यासाठी. चेंडू जातोय निर्धाव, विकेट किपर यांच्या हातामध्ये, चेंडूवर धाव मिळत नाहीये. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू बिनधाव जातो, चेंडूवरती धाव मिळत नाहीये. गोलंदाज आहे मात्र कुलदीप. अवघ्या चार पाच पावलांचं रनअप पंचांच्या उजव्या साईडनं मारा करताना हा उंच टोलवण्याचा प्रयत्न होता, मात्र चेंडू बॅटच्या टप्प्यात येत नाहीये. फसवा चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडू समजत नाहीये निलेश याला. चेंडू पुन्हा जातो निर्धाव, धाव मिळत नाहीये. बॅक टू बॅक दोन चेंडू बिनबाद, बिन धावा काढण्याचं यश मिळतंय कुलदीप याला. बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव जात आहेत. आता मात्र या षटकातील चार चेंडूचा खेळ बाकी. पाहूया पुढचा चेंडू, पुन्हा एकदा कुलदीप यांचा सामना करण्यासाठी सज्ज निलेश.
बॉलिंग घे बॉलिंग.
आणि हाही चेंडू निर्धावच म्हणावा लागेल. बाईच्या स्वरूपात पळण्याचा प्रयत्न होता, मात्र तोही प्रयत्न सफल झालेला नाही दोन्ही फलंदाजांचा. स्ट्राईक एंडवरती अजूनही आपण पाहतोय निमेश. निमेशला चेंडू मात्र कळत नाहीये, चेंडू मात्र समजत नाहीये. बॅट फिरते, बॅटच्या टप्प्यात चेंडू येत नाहीये, चेंडू निर्धाव जातोय, धाव मिळत नाहीये. बॅक टू बॅक तीन चेंडू निर्धाव पाहायला मिळत आहेत. पुढचा चेंडू आणि हा उंच टोलाला चेंडू, क्षेत्ररक्षण मात्र चेंडू खाली दिसतोय आणि हा सोन्याचा गोला जमिनीला दान होताना आपण पाहतोय. गचाळ गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल मधलेवाडी या संघाकडून. या खेळाडूचं मोठा धक्का होऊ शकला असता. धाव संख्या जाऊन पोहोचते ती बारा. वन टू ट्वेल्व. षटकातील अजूनही काही चेंडू बाकी. दुसरं षटक, दुसऱ्या षटकातील काहीसे चेंडू बाकी. तीन चेंडू तर आपण पाहिले निर्धाव होते. एक चेंडू आत्ता पाहिला, तोही झेल सुटला. राहिलेल्या अवघ्या काही चेंडूमध्ये किती धावा जगू शकतात निमेश आपल्या संघासाठी? आणि ही पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षणाची संधी. पाहूया या चेंडूवरती दोन धावा मिळतात का? आणि दोन धावा पळून काढण्यात यश प्राप्त होतंय दोन्ही फलंदाजांना. दरम्यान संघाच्या धावसंख्येत दोन न भर पडते, दोन न धावसंख्या जाऊन पोहोचते. एक गडी बाद चौदा. वन फोर फोर तीन. मला वाटतं अजूनही या षटकातील या स्पेलचे कुलदीप यांचे काही चेंडू बाकी आहेत. पाहूया या बाकी असणाऱ्या चेंडूवरती निमेश काय करतात, घणाघाती प्रहार करतात का हे आपल्याला पाहायचंय. मित्रांनो, cricket म्हणजे काय हे एक दोन चेंडूवरती समजू शकेल. उंच टरवण्याचा प्रयत्न होता, मात्र या चेंडूवरती एक धाव पळून काढण्यात सहज यश मिळाले. पाहूया दुसरी धाव आणि आता मात्र रनआउट होतो, गडी बाद होतो. दरम्यान षटक संपतंय असं जाहीर होत आहे संदेश घाडी यांचं. आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय दोन गडी बाद पंधरा आणि जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि सोळा धावांचं मोठं, काहीसं मोठंच म्हणावं लागेल, मोठं असं आव्हान ठेवलंय ते भू या संघासाठी.
दोन्ही
तुमच्यासाठी सोळा मध्ये तुला आणि अजून ठीक आहे समीर.
नाही, आज सात वाजता.
यंग इलेव्हन कुंभारवाडी आणि शिवसम्राट बाईंगवाडी दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, मंडळाला सहकार्य करायचं. नाणेफेकसाठी टॉस विनसाठी लवकरात लवकर पॅव्हेलियन पाशी यायचंय. सामन्याला उशीर होतोय, सामना सुरू होतोय. संदेश गाडी पहिलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येताना स्वतः कर्णधार Sameer dike फलंदाजी करताना आपल्या संघानं फक्त पंधरा धावा जमवल्या आणि सोळा धावांचं योगदान ठेवलंय, सोळा धावांचं आव्हान ठेवलंय भू या संघासाठी. पाहूया आणि ते सोळा धावांचं आव्हान पेलण्यासाठी सलामीचे फलंदाज भू कुंभारवाडी या संघाचे आपल्याला पाहायला मिळतात. स्ट्राईक एंडवरती आपण पाहतो kuldip kumbhar, तर नॉन स्ट्राईक एंडवरती आपण पाहतो सचिन. पहिला चेंडू समीर यांचा आठ दहा पावलांचा रनअप, सामना करणार कुलदीप. जोरदार अपील आणि वाईट घोषित होतो पंच संदेश घाडी यांच्याकडून. पहिला चेंडू अवांतर घोषित, वाईट घोषित, वाईट अवांतर धावसंख्येनं संघाचा श्री गणेशा होतो, संघाचं खातं उघडतंय मात्र एक. पहिला षटक अजूनही प्रगती पथावर. मला वाटतं विकेटसाठी अपील केला होता लेगी पंच संकेत भोर यांच्याकडे, परंतु अपील फेटाळून लावले. पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवरती आठ दहा पावलांचा रनअप घेऊन समीर कुलदीप यांच्यासाठी. हो, आणि खूपच खूपच सुंदर चेंडू म्हणावा लागेल. निर्धाव चेंडू, चेंडू समजला नाहीये, काहीसा हलका चेंडू, चेंडू बॅटच्या टप्प्यात आलेला नाहीये, चेंडू जातोय निर्धाव. एक चेंडू एक धाव. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. पुढचा चेंडू घेऊन तयार समीर आणि त्यांचा सामना करण्यासाठी तयार kuldip kumbhar. पुढचा चेंडू सामना करण्यासाठी तयार. सात आठ धावांचं रनअप. ऑफ साईडच्या दिशेने हलका तटवलाय, गचाळ क्षेत्ररक्षण. एक धाव पळून काढण्यात यश मिळतंय. दरम्यान दोन धावा पळून काढलेत. पाहूया तिसऱ्या धावेचा आणि पाहता पाहता तिसरी धाव सुद्धा पळून काढण्यात यश मिळतंय भू या संघाला. तीन धावेनिशी संघाची धावसंख्या पुढे सरकते. पहिलं षटक चालू असताना बिनबाद चार. सिद्धिविनायक भू विरुद्ध V C C Chikhale. V C C Chikhale स्वतः फलंदाजी करताना बारा चेंडूत पंधरा धावा जमवू शकले आणि सोळा धावांचं आव्हान ठेवलं भू या संघासाठी. आणि हे सोळा धावांचं आव्हान पेलण्यासाठी सलामीची जोडी मैदानात उतरली.
आता मात्र स्ट्राईक एंडवरती आपण पाहतो एक डावखुरा फलंदाज सचिन आपल्या संघासाठी आणि गोलंदाज मात्र तोच, गोलंदाज तोच. पुढचा चेंडू सचिन यांच्यासाठी लेग साईडच्या दिशेने तटवायचा प्रयत्न आणि मला वाटतं हाही चेंडू निर्धाव. चेंडू समजत नाहीये, चेंडूवरती धाव मिळत नाहीये. धावसंख्या आहे तिथेच. पहिलं षटक चालू, षटकातील काही चेंडू बाकी. Sameer dike एक उत्कृष्ट गोलंदाज, एक नामांकित गोलंदाज. किती धावावरती रोख लावू शकतात Sameer dike आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू समीर यांचा आणि हा उंच टोलला चेंडू पाहूया आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट झेल आपल्याला पाहावयास मिळतोय. खरोखरच उत्कृष्ट झेल टिपलाय आपल्या संघासाठी. दरम्यान पहिला धक्का मिळतो, पहिला गडी बाद होतो.
चार चार.
चार या धावेवरती. अजूनही षटकातील काही चेंडू बाकी आहेत, अजूनही षटकातील काही चेंडू बाकी दिसत आहेत. धावसंख्या जाते चार या षटकातील.
किती बॉल झाले?
चार चेंडू झाले, दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते चार, एक गडी बाद चार. पहिलं षटक प्रगतीपथावर, पहिलं षटक चालू. हा सामना बारा चेंडूंचा दोन षटकांचा, जिंकण्यासाठी फक्त सोळा धावांची आवश्यकता होती भू या संघाला आणि सोळा धावांचा पाठलाग करत असताना पहिला गडी गमावलाय, तो सुद्धा उत्कृष्ट झेल टिपलाय V C C कातळवाडी या संघाकडून.
महेश स्ट्राईकला महेश. पकडतो एकच गेला.
आता मात्र स्ट्राईक वरती दिसतोय आपल्याला महेश. गोलंदाज मात्र तोच आहे आपल्या स्पेलचा. पुढचा चेंडू घेऊन येताना Sameer dike महेश यांच्यासाठी सात आठ पावलांचं रनअप, पंचांच्या डाव्या साईडनं मारा करण्यासाठी, पण महेश मात्र तयार. हो आणि क्लीन बोल्ड, काही कळत न कळत काहीच कळलेला न चेंडू क्लीन बोल्ड होत आहेत. बॅक टू बॅक दोन चेंडूवरती दोन गडी गमावलेत.
हॅट्रिक.
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली, सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहतोय. दुसरा धक्का बसतोय, दुसरा गडी बाद होतोय.
Sameer dike जर हॅट्रिक काढेल तर गीतेश गौडकडनं पाचशे सांग.
विचारा काल.
सांग सांग गेल सांग.
दुसरा गडी बाद केला, हॅट्रिक मिळवली तर गीतेश मोड यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक.
येतील.
पाहूया पुढचा चेंडू Sameer dike यांचा.
नाही इथे
आणि विजय घडवलाय. पाहूया झेल होतोय का? आणि मात्र झेल झालाय. पाचशे रुपये हिलातोय, पाचशे रुपयाचा पारितोषिकचा मानकरी ठरतोय Sameer dike. मिळालं व्हीसीसी चिखले या संघाकडून स्वतः कर्णधार Sameer dike यांचं बॅक टू बॅक तीन चेंडू, हॅट्रिकचा चान्स होता, हॅट्रिक होईल की नाही काहीच कळत नव्हतं. मात्र तीन चेंडूवरती तीन गडी बाद होताना पाहिले, तीन गडी बाद होताना बघितले, तीन गडी बाद केले Sameer dike यांनी. स्वतः कर्णधार खरोखरच पाठ थोपटावी अशी कामगिरी आपल्या संघासाठी त्यांनी केली. आता मात्र दुसरं षटक घेऊन येतोय निलेश. पाहूया आपल्या संघासाठी स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय kuldip kumbhar. आखूड टप्प्याचा चेंडू, मात्र हा चेंडू जातो चौकाराच्या बाहेर चार धावांसाठी. एक टप्पा चौकार, चार धावांना संघाची धावसंख्या पुढे सरकते, जाऊन पोचते आठ.
थोडा करायचं.
समीकरण मात्र आता इथे बदलले या चौकाराने. पाच चेंडू आठ धावा होतील का? स्ट्राईक वरती पाहतोय आपण kuldip kumbhar सामना करण्यासाठी तयार निलेश यांचा.
नितेश कुठे आहे? ते जयेश, नितेश कुठे आहे?
गेला जेवला नाही गेला.
फोन केला ना लगेच नितेशने फोन केला ना तो म्हणतो युट्यूब वर मॅच बघतोय.
कोण? नितेश जेवला नाही गेला.
षटकातील काही चेंडू बाकी, मला वाटतं एक चेंडू झालाय, पाच चेंडूचा खेळ शिल्लक आहे, पाच चेंडूचा खेळ बाकी आहे. पाच चेंडू आणि जिंकण्यासाठी हवेत फक्त आणि फक्त आठ धावा. आठ धावा होतील का kuldip kumbhar यांना? फुलटॉस चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू, एक धाव पळून काढण्यात यश. मात्र या चेंडूवरती सुद्धा बॅक टू बॅक पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धाव संख्या पुन्हा चार न पुढे सरकते, धाव संख्या जाऊन पोहोचते ती बारा. पाहतोय आपण खूप बदललेलं पाहतोय आपण. पाच चेंडू आणि आठ धावा असं समीकरण होतं. आता मात्र समीकरण चार चेंडू आणि चार धावा, काहीसं बदललेलं समीकरण. पाहूया क्षेत्ररक्षणात बदल होतोय, विनर कोण होतोय, गोलंदाज की फलंदाज? चार चेंडू आणि जिंकण्यासाठी फक्त चार धावा. पुढचा चेंडू निलेश यांचा सामना करणार पुन्हा एकदा कुलदीप.
तोपर्यंत दोन मिनिट.
शॉर्ट खाली काही पर्याय नाही.
पुढचा चेंडू निमेश यांचा, पुन्हा एकदा कुलदीप यांच्यासाठीच. पुन्हा एकदा हा आखूड टप्प्याचा चेंडू, मात्र चेंडू जातोय निर्धाव. सामन्यात रंगत येते, सामन्यात रोमांच येतो, सामना पाहण्यासारखा होतो. कोण जिंकेल कोण हरेल काहीच कळायला मार्ग नाही, कारण चेंडू निर्धाव जातोय. यानंतरचा चेंडू निर्धाव जाईल का, यानंतरच्या चेंडूवरती धाव येईल का, काहीच कळायला मार्ग नाहीये. अवघे चेंडू बाकी, काही चेंडू बाकी. दुसऱ्या शेवटच्या षटकातील काही चेंडू बाकी असताना जिंकण्यासाठी फक्त चार धावांची आवश्यकता. पुढचा चेंडू निमेश यांचा.
ए शांत, त्यांना सांग जिंकल्यावर आतमध्ये कोण येऊ.
पुढचा चेंडू निमेश यांचा, पुन्हा एकदा kuldip kumbhar यांच्यासाठी. हा उंच दटवला, पाहूया एक धाव तर नक्कीच मिळेल, दुसरी धाव मिळेल का? दुसऱ्या धावाला रोख लागलाय, दुसरी धाव पळून काढू शकत नाहीये, दुसरी धाव मिळू शकत नाहीये. या चेंडूवर मात्र एकच धाव मिळते. एक धावेनिशी संघाची धावसंख्या पुढे सरकते, संघाची धावसंख्या वाढते, एका धावेनं जाऊन पोचते थर्टीन, तेरा, एक तीन. धावसंख्या जाऊन पोचते तेरा. जिंकण्यासाठी आता फक्त काही चेंडू बाकी आणि फक्त तीन धावांची आवश्यकता. कोण जिंकेल कोण हरेल, निमेश की कुलदीप? या संघानं स्वतः नाणेफेक जिंकून फलंदाजी स्वीकारले आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केलंय बाईनवाडी या संघाला. पुढचा चेंडू पाहूया निर्धाव जाऊ शकतो का निमेश यांचा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने तटवलाय. एक धाव तर नक्कीच आणि दुसरी धाव पळून काढण्यात यश मिळतंय. पाहूया तिसरी धाव मिळेल का, आणि तिसरी धाव सुद्धा पळून काढण्यात यश मिळतंय.
अरे शांत, तुला मागाशी.